नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
N H I आणि कॉन्टॅक्टर यांचा रस्त्या कामामधील निष्काळजीपणा. तलासरी येथे कारच्या भीषण फिल्मी स्टाईलने अपघात. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील तलासरी येथे उड्डाणपूल उतरल्यानंतर ताशकंद हॉटेल जवळ वेगाने कार येत असताना अचानक ठिकठिकाणी कॉन्क्रिटीकरणाचे काम अपूर्ण असल्याने कार फिल्मी स्टाईल रस्त्यावरती चढताना समोरील बाजूने हवेत तरंगत उडाली. त्यावेळेस ड्रायव्हरने दाखवलेल्या प्रसंग अवधानामुळे जीवितहानी झाली नाही, अन्यथा मोठी जीवित जाणीव झाली असती. जर का जीवित हानी झाली असती तर याला N H A I जबाबदार की ठेकेदार की अधिकारी असा प्रश्न सामान्य जनता करीत आहे. आजपर्यंत हजारो अपघात झाले आहेत. शासन दुर्लक्ष करीत कॉन्ट्रॅक्टरनाच पाठीशी घालताना दिसत असल्याचे सांगण्यात येत आहे. उड्डाणपुलावरील सर्व ठिकाणचे दिवे लाईट ही बंद असून अपघात झाल्यावर उड्डाणपुलावर लाईट नसल्याने पोलिसांना कसरतीचा सामना करावा लागत आहे. किती वेळा बातम्या प्रसारित झाल्या, परंतु स्थानिक आमदार व खासदाराचेही दुर्लक्ष असून त्यांनी त्वरित एवढं पुलाचे लाईट सुरू करावे किंवा संबंधितांवर कारवाई करावी अशी सर्वत्र मागणी होत आहे. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, विधानसभा मतदारसंघाची रिपोर्टर.
जोरात, एकदम जोरात जायला. ए! मायचा भोसडा बघ ना.
घेतली.
तुटलं त्या भोसडीचं, तुटलं पुढचं.
वाचला तो.
ए, हळूहळू ए.
ए.